नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. अक्षय शिंदे यांचा मृतदेह अखेर केला दफन. उल्हासनगरच्या शांतीनगर परिसरातील स्मशानभूमीमध्ये केले दफन. अक्षय शिंदे यांचे आईवडील व नातेवाईक या वेळेला होते उपस्थित. न्यायालयाच्या आदेशानंतर दफन केल्याचे पोलिसांची माहिती. रिपोर्ट MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, KALYAN, Mumbai.
माननीय उच्च न्यायालयाने जे आदेश दिलेले होते आणि मृतक अक्षय शिंदे यांच्या आईवडिलांनी जे आम्हाला ॲप्लिकेशन केलेलं होतं, त्याप्रमाणे त्यांना आम्ही इथे त्यांचा दफनविधी त्यांच्या इच्छेप्रमाणे करण्यात आलेला आहे. मोठा पोलीस बंदोबस्त लावून आम्ही त्याप्रमाणे करून घेतलेला आहे. ज्या लोकांनी आम्हाला इथे काही लोकांनी जे सहकार्य केलेलं आहे, त्या सगळ्यांच्या बरोबर मदतीने आम्ही हा अंत्यविधी करून ठेवलेला आहे.
तर मोठ्या प्रमाणात ॲम्ब्युलन्स अडवण्याचा प्रयत्न झाला होता. कशा प्रकारे
असा काही प्रकार कुठे झालेला नाही.